नमस्कार मित्रांनो, अतिशय आनंदाची बातमी आपल्यासाठी येथे घेऊन आलेलो आहोत. ज्या दिवसाची तुम्ही आतुरतेने वाट बघत होता त्या त्या थर्ड इन्स्टॉलमेंट म्हणजेच तिसऱ्या हप्त्याची लाडकी बहीण योजना जी आहे त्याची इथे तारीख ठरलेली आहे. बऱ्याच जणांना संभ्रम होता की नेमकी पैसे वाटप कधी सुरू होणार आहे. तरी या व्हिडिओमध्ये आपण काही सविस्तर बातमी आलेली आहे ते बघणार आहोत. मी तुम्हाला येथे सर्वप्रथम सांगू इच्छितो की तुम्हाला जे पैसे जमा होणार आहेत ते 29 तारखेपासून म्हणजेच 29 सप्टेंबरपासून ही तारीख ठरवण्यात आलेली आहे. याचा रायगड जिल्ह्यात याचा जे पैसे वाटप आहे त्याचा प्रोग्राम या दिवशी येथे होणार आहे. तरी काय सविस्तर बातमी आहे बघा. लाडक्या बहिणीच्या तिसऱ्या हप्त्याची तारीख ठरली, या दिवशी खात्यात पैसे होणार जमा. <clears throat> आपण येथे बघू शकता की येथे सविस्तर असं सांगितलेलं आहे त्यांनी की 29 तारखेला येथे पैसे जमा होणार आहेत. काय योजना आहे हे आपल्याला सर्वांना माहिती आहे, पण या योजनेचे 2 हप्त्याचे पैसे म्हणजेच 3000 रुपये जे ऑलरेडी जमा केलेले आहेत ते सर्वांना भेटलेले आहेत. तुमचे पैसे तुम्हाला भेटले की नाही ते कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. आता इथे तुम्ही बघू शकता सप्टेंबर महिना संपत आलेला आहे तरी अद्याप तिसऱ्या हप्त्याचे पैसे महिलांच्या खात्यामध्ये जमा झालेले नाही आहेत. यातच अनेक महिलांना प्रश्न पडला आहे की तिसऱ्या महिन्याचे म्हणजेच 3 महिन्याचे जे पैसे आहेत ते लाडक्या बहिणींच्या खात्यात कधी जमा होणार आहे. याचे उत्तर जे आहे ते मंत्री जे आहे आदिती तटकरे यांनी दिलेले आहे. आदिती तटकरे या महिला व बालविकास मंत्री आहेत, तर यांच्याकडनं ही ऑफिशियल माहिती आपल्याला येथे भेटलेली आहे. तिसऱ्या हप्त्याचे जे पैसे आहेत ते महिलांच्या खात्यात कधी येणार असा अनेकांना प्रश्न पडलेला आहे. याबद्दल जी माहिती देताना मंत्री आदिती तटकरे यांनी सांगितलेलं आहे की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा कार्यक्रम 29 सप्टेंबरमध्ये रायगड येथे होत आहे. तरी 29 तारखेला तिसरा राज्यस्तरीय कार्यक्रम होत आहे. यावेळी सप्टेंबरमध्ये आलेले अर्ज यांचे लाभ वितरित करण्यात येतील. पडताळणीमुळे अद्याप लाभ प्राप्त झाला नाही त्यांचे सर्वांचे लाभ येथे दिले जाणार आहेत आणि 2 कोटी महिलांना याचा फायदा होणार आहे. तरी दरम्यान याआधी जुलै महिन्यात पहिला आणि जो ऑगस्टचा महिन्यात दुसरा हप्ता लाडक्या बहिणींच्या खात्यात ऑलरेडी आलेला आहे. यातच ज्या महिलांनी जुलै महिन्यात या योजनेसाठी अर्ज केले होते त्यांच्या खात्यात जे आहे ते ऑगस्ट महिन्यात एकदम 2 हप्त्याचे म्हणजेच 3000 रुपये जमा करण्यात आलेले आहे. तरी आता ऑगस्ट सप्टेंबरमध्ये ज्यांनी नोंदणी केलेली आहे त्यांच्या खात्यात किती पैसे येणार आहेत तर तुम्ही येथे बघू शकता. 4500 रुपये जे आहे मित्रांनो ते तुमच्या खात्यात येणार आहेत. तुमचे कोणतेही पैसे येथे पहिल्या 2 हप्त्याचे बुडवले जाणार नाही आहेत. तर अशी ही माहिती होती. चॅनलवर आपण जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून अशीच नवनवीन माहिती आम्ही आपल्यापर्यंत येथे पोहोचत असतो. 29 तारखेला तुमचे नक्की पैसे जमा होतील. 29ला नाही झाले तर 29पासून पैसे वाटपाचा कार्यक्रम ठेवण्यात आलेला आहे. 29, 30, 31 या 3 दिवसात मित्रांनो तुमचे पैसे जे आहेत ते जमा होणार आहेत. कशी वाटली व्हिडिओ मित्रांनो कमेंट करून नक्की कळवा. धन्यवाद.